बस झालं. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खास नारळी पौर्णिमेसाठी एक विशेष रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आपण काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर आपण आता नारळ, ओल्या हे सुकं खोबरं आणि बेसन पीठ याची बर्फी बनवून दाखवणार आहे रक्षाबंधनसाठी. तर त्यासाठी मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. नंतर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर एक वाटी साखर घेतली आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. हे थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, हे पिस्ता, थोडे बदाम आणि थोडेसे मनुके आहेत आणि वेलची पावडर घेतलेली आहे थोडीशी. तर चला तर मग सुरुवात करू. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये आपण हे तूप टाकून घेते. तूप छान एकदम असं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि गरम झाल्यानंतर याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचे आणि चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर हे बेसन पीठ टाकते. तर एकदम मंद गॅसवर आपल्याला चांगलं एकदम सोनेरी कलरवर छान असं भाजून घ्यायचं आहे. हे गाठी वगैरे पूर्ण फोडून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर हे अशा पद्धतीनं पूर्ण मी बेसन पीठ छान भाजून घेते तेल सुटीपर्यंत. तर बघा, अशा पद्धतीनं आपण पूर्ण गाठी फोडून घेतलेल्या आहेत आणि चांगलं एकजीव झालेला आहे तुपामध्ये. तर खमंग एकदम असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम दाणेदार दिसलं पाहिजे. हे बघा, आता हे असे बबल्स निर्माण झालेले आहेत, म्हणजे आपलं बेसन पीठ भाजायला सुरुवात झालेली आहे. तर हे असे बबल्स आले म्हणजे बेसन पीठ आणि तूप वेगळं होतं ह्याचं हे लक्षण आहे. तर हे अशा पद्धतीनं आता भाजते. आणखी पाच ते सात सात मिनिट लागतात पूर्ण हे भाजण्यासाठी. कंटिन्यू आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. तर हे अशा प्रकारे आपलं पीठ छान आता भाजून झालेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. बघा, कलर पण चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर काढून घेते आता एका प्लेटमध्ये याला. ते इकडं आपण काढून घेतलेलं आहे. आता हे पीठ भाजून झालेलं आहे. तर इकडं कढई, त्याच कढईमध्ये मी हे खोबऱ्याचा किस आहे तो पण भाजून घेणार आहे.
छान एकदम खरपूस भाजून घ्यायचा आणि आपल्याला याच कढईमध्ये पाक पण करून घ्यायचा आहे. खमंग असा सुगंध सुटलेला आहे, एकदम छान खरपूस. कमी गॅसवर एकदम सावकाश आपलं कंटिन्यू असा हलवत आपल्याला ह्या खोबऱ्याचे किस पण भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की सुक्या खोबऱ्याच्या आणि बेसन पिठाच्या वड्या करून बघा या नारळी पौर्णिमेसाठी खास असं, आणि स्पेशल बनवा हा नारळी पौर्णिमा रक्षाबंधनचा सण. हे अशा पद्धतीनं आपण हे खोबऱ्याचं किस छान असा भाजून घेतलेला आहे. बघा एकदम कुरकुरीत झालेला आहे. त्याच कढईमध्ये आपण आता साखर टाकून घेणार आहेत. तर वाटी भरून साखर टाकली तर आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे याच्यात पाक करण्यासाठी. तुम्ही दूध पण वापरू शकता. तर याच्यामध्ये थोडासा मी कलर टाकलेला आहे, पिवळा कलर. थोडेसे ड्रायफ्रूट्स पण टाकून घेते. वेलची पावडर टाकते. हे अशा पद्धतीनं आपल्याला चेक करायचा आहे पाक. तर एक तार सुटायला लागल्यानंतर परत आपला पाक तयार झाला असं समजायचं. तर आणखी पाक तयार झालेला नाही आपला, पाच मिनिट लागतं फक्त. तर हे पाक आपला झालेला आहे बघा, तार सुटायला लागलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता लगेच हे बेसन पीठ टाकून घेते. पूर्ण बेसन पीठ आपल्याला टाकून असं ढवळून घ्यायचं आहे. लगेच याच्यामध्ये आपल्याला खोबरं पण टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. बघा छान एकदम आपला आता हे तयार झालेला आहे. मिक्स करून दोन मिनिट फक्त हलवून घेतलेला आहे याला. तर आपल्याला एका प्लेटला आता तेल लावून त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून द्यायचं आहे. तर ही एक प्लेट घेतलेली आहे, त्याला छान आता तेल लावून घेते. पूर्ण असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला.
हे वतून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे अशा पद्धतीनं आपण टाकून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. हे कट करून घेतलेले आहेत ते काजू, बदाम, पिस्ता आणि थोडेसे मनुके आहेत. तर हे अशा पद्धतीनं पूर्ण ड्रायफ्रूट्स घेऊन आपण असं थोडंसं दाबून ठेवणार आहे त्याला, म्हणजे आपल्या ह्या मिठाईमध्ये हे छान सेट होतील, चिटकून बसतील, पडणार नाही. आणि नंतर आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आपल्याला हे ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. एक पंधरा मिनिटानंतर बघू आपण. तर पंधरा ते वीस मिनिट झालेला आहे. बघा आपलं आता हे छान सेट झालेलं आहे आता. तर याच्या आता आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर हे अशा पद्धतीनं सुरीच्या साहाय्याने आपल्याला वड्या कापून घ्यायच्या. हे अशा पद्धतीनं आपण वड्या कापून घेणार आहेत. अशा अलगद हाताने आपल्याला ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत ह्या अशा पद्धतीनं. तर हे अशा पद्धतीनं आपल्या सुकं खोबरं आणि बेसन पिठाच्या मस्तपैकी रक्षाबंधन स्पेशल वड्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर, एकदम वेगळी आणि एकदम चविष्ट अशी डिश आहे. या रक्षाबंधनला नक्कीच तुम्ही करून बघा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा हा स्पेशल असा राखी पौर्णिमेच्या स्वीटचा तुम्हाला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या रेसिपीचे दररोजचे नोटिफिकेशन तुम्हाला दररोज मिळत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.